माणुसकी मित्र मंडळ आणि शिवचंद्र युवा सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं अन्नदान, रोज डे ऐवजी रोटी दे अनोखा उपक्रम. सध्या आपल्या महाराष्ट्रात पाश्चात्य संस्कृती खूप मोठ्या प्रमाणात फोफावत असून आपली संस्कृती लोप पावत चालली आहे. ती जतन करणं ही काळाची गरज आहे. आपण समाजाचे काही देणे आहोत या भावनेतून कार्य केलं पाहिजे. आपल्या घासातला घास गरजवंतास देणं हे माणूस म्हणून आपलं आद्य कर्तव्य आणि संस्कार आहे. या संस्काराचा अंगीकार करत सलग सहाव्या वर्षी माणुसकी मित्रमंडळ आणि शिवचंद्र युवा सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीनं पाश्चात्य संस्कृतीला त्यांच्या सणाला फाटा देत 14 फेब्रुवारी हा दिवस रोज डे ऐवजी रोटी डे म्हणून साजरा करण्यात आला. यासाठी भिंगारवासियांना आवाहन करण्यात आले होते की 5 चपात्या आणि सुकी भाजी आणून द्यावी. त्यानुसार अत्यंत चांगला असा प्रतिसाद मिळाला. जवळपास 250 पेक्षा जास्त गरजूंना अन्नदान वाटप करण्यात आले. याबद्दल सर्व भिंगारवासियांचं मनापासून आभार दोन्ही संस्थांच्या सदस्यांनी मानलाय. यावेळी संस्थेचे सौरभ घाडगे, सुनील राऊत, अभिषेक नेवासकर, अरुण वराडे, संतोष गायकवाड, कैलास उबाळे, मेजर बहिरट आदींसह पदाधिकारी यांनी सदर उपक्रमासाठी परिश्रम घेतले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अहिल्यानगर प्रतिनिधी सागर साळवे, अहिल्यानगर.
व्हॅलेंटाईन डे 14 फेब्रुवारी म्हणजे प्रेमाचा दिवस, पण प्रेम ह्या शब्दाचा अत्यंत संकुचित अर्थ आपण घेतो. त्याऐवजी आपलं प्रेम आपल्या वडिलांवर असतं, आपल्या आईवर असतं, आपल्या समाजावर असतं, आपल्या जवळपासच्या लोकांवर सुद्धा असतं. मग आपल्या जवळपास असणारे काही अशा व्यक्ती असतात की ज्यांना पोटभर अन्न खायला मिळत नाही. मग आम्ही गेल्या 6 वर्षापूर्वी असं आवाहन केलं की भिंगारवासियांना की रोज डेऐवजी आपण रोटी डे साजरा करू. यामध्ये माणुसकी मित्रमंडळ आणि शिवचंद्र युवा सामाजिक प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून भिंगारवासियांना आवाहन केलं आणि आज अत्यंत चांगला असा प्रतिसाद, 5 चपात्या आणि सुकी भाजी ही प्रत्येक घरातून या ठिकाणी जमा झालेली आहे. आणि हा जो उपक्रम आहे हा केवळ भिंगारवासियांच्या सहकार्यामुळे आम्ही पूर्ण करत आहोत, यापुढेही करणार आहोत. यासाठी मी भिंगारवासियांचे मनापासून आभार मानतो आणि यापुढील उपक्रमांमध्ये सुद्धा आम्हाला वेळोवेळी सहकार्य करत जा अशी अपेक्षाही व्यक्त करतो. आता हे जे जमा झालेले अन्न आहे हे वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे मंदिर किंवा बस स्थानक, रेल्वे स्टेशन या ठिकाणी जे गरजवंत आहे त्यांना पोहोच केले जाणार आहे. धन्यवाद.
डे ऐवजी रोटी डे हा उपक्रम गेल्या 6 वर्षापासून माणुसकी मित्रमंडळ व शिवचंद्र सामाजिक युवा प्रतिष्ठानच्या वतीने साजरा करण्यात असतो. या उपक्रमासाठी भिंगारवासियांचं खूप मोलाचं असं सहकार्य लाभतं. या सहकार्याच्या भावनेतूनच हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडतोय. यापुढेही सर्व भिंगारवासियांनी या उपक्रमास साथ देऊन हा उपक्रम पुढे चालण्यासाठी आम्हाला सहकार्य करावे ही नम्र विनंती.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.